यंदाचा हा 24वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आपल्या पुण्यात पार पडतो आणि काय वेगळं पण असणार आहे यंदा?
पुणे हे विद्यार्थ्यांचं शहर आहे, शैक्षणिक शहर आहे. जवळजवळ 8,000 तर विद्यापीठं आपल्याकडे झालेली आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त तरुण मुलांनी यावं आणि जगात काय घडतंय हे तुम्हाला या सिनेमांच्या मधून दिसतं. समाजात काय घडतं, स्त्री पुरुषांच्या मधील नाती कशी आहेत, इथपासून सगळे प्रश्न तिथे येतात. पुणे मुंबईपुरतं ते मर्यादित न राहता ग्रामीण भागातल्या मुलांनी पुष्कळ बघायला सुरुवात केली.
हा चित्रपट महोत्सव कोणकोणत्या थिएटरमध्ये प्रेक्षकांना पाहता येणार आहे आणि याच्यासाठी काही विशेष प्रेक्षकांना नोंदी करावी लागणार आहे का?
याची ऑनलाईन नोंद वेबसाईटवरती असते, ती करायची. 800 रुपये फी असते, कॅटलॉग मिळतो त्याच्यामध्ये आणि माहिती मिळते सगळी. आणि ई स्क्वेअर, PVR या दोन याच्यामध्ये आणि नंतर NFI अशा 3 ठिकाणी हा महोत्सव होणार आहे.
24वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पुण्यामध्ये पार पडणार आहे. या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी डॉक्टर जब्बार पटेल आहेत. सर, काय सांगाल, यंदाचा हा 24वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आपल्या पुण्यात पार पडतो आणि काय वेगळं पण असणार आहे यंदा?
हा आता 24वा पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आहे. हा 15 जानेवारी ते 22 जानेवारीपर्यंत होणार आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 140 सिनेमे आपण दाखवणार आहोत. याच्यामध्ये जागतिक स्पर्धा असते, शिवाय मराठी स्पर्धा असते. जागतिक स्पर्धेमध्ये 14 सिनेमे असतात आणि यावेळेला एकंदरीत 940 सिनेमे आपल्याकडे आले होते. त्याच्यामधले हे 14 सिनेमे आपण निवडलेत आणि हे जे 940 सिनेमे आले ते 103 देशांच्यामधून आले. आमचं एक लक्ष असं असतं की शक्यतो पुणे हे विद्यार्थ्यांचं शहर आहे, शैक्षणिक शहर आहे. जवळजवळ 8,000 तर विद्यापीठं आपल्याकडे झालेली आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त तरुण मुलांनी यावं आणि जगात काय घडतंय हे तुम्हाला या सिनेमांच्या मधून दिसतं आणि त्यामध्ये जगातल्या मानवी व्यवहारातले वेगळे वेगळे तुम्हाला पैलू दिसतात. कुटुंबात काय घडतं, समाजात काय घडतं, विद्यार्थी जगात काय घडतं, स्त्री पुरुषांच्या मधील नाती कशी आहेत, इथपासून सगळे प्रश्न तिथे येतात आणि त्यामुळे हे महत्त्वाचं ठरतं. आणि हे जे फेस्टिवल आहे ते आता जवळजवळ 3-4 ठिकाणी होणार आहे आणि त्याच्यामध्ये 7 दिवस हे सगळं होईल. त्या 7 दिवसामध्ये तुम्हाला सिनेमे तर बघायचे आहेतच, परंतु त्याशिवाय काही वर्कशॉप होणार सिनेमासंबंधी आणि परदेशातले काही लोक वर्कशॉप घेणार आहेत आणि काही आपले लोक आहेत आणि त्यामुळं एक प्रकारची पर्वणी आहे की सिनेमाबद्दलचं चिंतन या ठिकाणी होणार आहे. आणि आमचाही असा एक आता अनुभव आहे की गेल्या काही वर्षामध्ये याचा परिणाम इतका छान झाला आहे की ते पुणे मुंबईपुरतं ते मर्यादित न राहता ग्रामीण भागातल्या मुलांनी पुष्कळ बघायला सुरुवात केली. त्यामुळं आता मराठी सिनेमा जो आहे यातले जे पारितोषिक विजेते आहेत ना, ते बहुतेक ग्रामीण भागातली मुलं आहेत, त्यांनी वेगळे विचार मांडलेले. हा त्याचा एक फार चांगला भाग आहे. आता याची नोंद कान फिल्म फेस्टिवलने घेतली. त्यांनी सांगितलं की पुणे फेस्टिवल भारतामध्ये एकमेव फेस्टिवल आहे की ज्यामध्ये तुम्ही नुसते फक्त पुण्यापुरते मर्यादित न राहता तुमची नागपूर, लातूर या शहरांच्या तुम्ही जाता. असं जगात फक्त 3 फेस्टिवलमध्ये घडतं. एक भारतात पुण्याला, नंतर लंडन फिल्म फेस्टिवल आणि कार्लोवेरी, असे 3 ठिकाणी घडतं. आणि म्हणून मला कानला त्यांनी बोलवलं, प्लीज हे कसं मॅनेज करता हे आम्हाला सांगा. त्यामुळे असं हे यावेळचं फेस्टिवल आहे आणि ते 7 दिवस चालेल, भरपूर गर्दी असेल आणि लोक येऊन इथे आनंद घेतील या गोष्टी.
सर, हा चित्रपट महोत्सव आता पार पडतोय, मात्र एकंदरीतच या चित्रपट महोत्सवामध्ये प्रदर्शित होणारे जे काही चित्रपट आहेत ते कोणकोणत्या विषयांवरचे चित्रपट असणार आहेत आणि एकंदरीतच प्रेक्षकांना नेमकं त्यातून काय कोणकोणत्या व्हरायटीज पाहायला मिळणार आहेत?
हे पहा, असं आहे, जागतिक सिनेमा जो वर्ल्ड सिनेमा जो आपण म्हणतो, जेव्हा इतक्या इतक्या वेगळ्या देशातून तो येतो तर त्या देशाचे मानवी व्यवहारातले सगळे भाग तुम्हाला कळतात, सगळे प्रश्न या ठिकाणी आलेले असतात. युद्ध चालू आहे आत्ता आहे युक्रेन रशियाने, याचे होणारे पडसाद फक्त त्या 2 देशापुरते राहत नाहीत, जगात सगळीकडे होतात. हे जे वेगवेगळे बदल आहेत त्यामुळे म्हणजे समाज व्यवस्थेवरती काय परिणाम होतो असं ते होतं. आणि ज्यावेळेला भारतीय सिनेमे दाखवले जातात ते सुद्धा भारतीय समाजव्यवस्थेशी बोलतात, मराठी चित्रपटसुद्धा मराठी समाजव्यवस्थेबद्दल बोलतात. आणि त्यामुळं मला असं वाटतं की याचा म्हणजे आकलन होणं जगातल्या प्रश्नांचं हा मेन हेतू असतो.
नक्कीच. हा चित्रपट महोत्सव कोणकोणत्या थिएटरमध्ये प्रेक्षकांना पाहता येणार आहे आणि याच्यासाठी काही विशेष प्रेक्षकांना नोंदी करावी लागणार आहे का?
याची ऑनलाईन नोंद वेबसाईटवरती असते, ती करायची. 800 रुपये फी असते, कॅटलॉग मिळतो त्याच्यामध्ये आणि माहिती मिळते सगळी. आणि ई स्क्वेअर, PVR या 2 याच्यामध्ये आणि नंतर NFI अशा 3 ठिकाणी हा महोत्सव होणार आहे.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद सर. तर एकंदरीत आपण पाहिलं तर हा 24वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आपल्या पुण्यामध्ये पार पडतोय आणि एकंदरीतच पुणेकरांना वेगवेगळ्या चित्रपटांची मेजवानी जी आहे ती या चित्रपट महोत्सवाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. विश्वजित भालेराव, BAKHARLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.